नमस्कार. अधोक्षज विठुरायाच्या मंदिरामध्ये खूपच रडत असतो. त्यावेळेला व्यंकू महाराज तिथे आलेले असतात. व्यंकू महाराज अधोक्षजला म्हणतात, आदू अरे बाळा काय झालं, का रडतोयस तू? तेव्हा अधोक्षज म्हणतो, काका मला हे लग्न नाही करायचं, काही झालं तरी सुद्धा हे लग्न थांबव, कारण मला हे लग्न करण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. हे ऐकून व्यंकू महाराज बोलतात, आदू अरे काय बोलतोयस तू, कळतंय का तुला? अरे असं कसं काय बोलू शकतोस तू, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नाही. त्यावेळेला अधोक्षज म्हणतो, काका अरे माझं दुसऱ्यावरती प्रेम आहे आणि मला त्याच्याशीच लग्न करायचं आहे. हे ऐकून व्यंकू महाराज बोलतात, कोणावरती प्रेम आहे तुझं? तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, इंदूवरती. मी कायम तिला जोडीदार म्हणूनच बघितलंय, कायम तिच्यासोबतच मला आयुष्य घालवायचं आहे. हे ऐकताच व्यंकू महाराजांच्या पायाखालची जमीनच सरकते. व्यंकू महाराज काहीही न बोलता तिथून निघून जातात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना म्हणतात, अहो मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, मला सुद्धा, पण तू आधी बोल. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, नाही तुम्ही आधी सांगा. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, शकुंतले बोल पटकन, काय बोलायचं आहे? तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, अहो इंदूला आणि गोपाळना मी बोलताना बघितलं. अहो बोलत नव्हती ती, भांडत होती. गोपाळ तिला म्हणत होता, आपण रजिस्टर लग्न करूया आणि कायमचे मुंबईला स्थायिक होऊया. इंदूच्या डोळ्यात गोपाळविषयी प्रेम बघितलंय मी. हे ऐकून तर व्यंकू महाराजांना धक्काच बसतो आणि व्यंकू महाराज चक्क खालीच बसतात. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, अहो काय झालं तुम्हाला, पाणी आणू का? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, विठुराया अरे कोणत्या कोणत्या जाळ्यात अडकवलेस तू मला, मलाच खरं खरं कळत नाही कसं हे जाळं बाजूला करावं, आता तर मला समजतच नाही. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, काय बोलताय तुम्ही, अहो कसलं जाळं, अहो बोला ना माझ्याशी काय ते. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, शकुंतले अगं आपल्या अधोक्षजला सुद्धा इंदूच आवडते, अगं आपल्या दोन्ही मुलांना सुद्धा इंदूच आवडते, आता मी काय करू, कसं सावरू हे स्वतः मलाच कळत नाही. अगं दादाला मी वचन दिलंय, अधोक्षजला कोणतीच गोष्ट मी कमी पडू देणार नाही, आणि आता जर का माझ्याच मुला इंदू आवडत असेल तर मी काय करायचं तेच सांग. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, बरोबर आहे तुमचं, पण इंदूचं आपल्या गोपाळवरती प्रेम आहे आणि गोपाळचं इंदूवरती म्हटल्यावरती तर प्रश्नच मिटतो. अधोक्षजला आपण समजवायला पाहिजे. उद्या जर का तुमच्या सांगण्यावरून इंदूने अधोक्षजशी लग्न सुद्धा केलं तरी सुद्धा त्याला काय अर्थ आहे, तुम्हीच बोला. खरोखर इंदू सुखात राहू शकते का? तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, मलाच कळत नाही, पण मला इंदूशी बोलायला पाहिजे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, शकुंतलाबाई आणि व्यंकू महाराज देवळात इंदूला बोलवतात. तेव्हा लगेच इंदू बोलते, काय झालं व्यंकू महाराज, तुम्ही मला असं अचानक बोलवलं, सगळं व्यवस्थित आहे ना?
तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू बाळा, तू तुझ्या गुरुपासून काही लपवतेस का? आजपर्यंत तू माझ्यापासून काहीच लपवलं नाहीस आणि आज कोणती तरी गोष्ट लपवत असलीस तर मला सांग. तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही व्यंकू महाराज, तुमची इंदू तुमच्यापासून काही लपवेल? तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, बरोबर आहे इंदू, पण एक गोष्ट लक्षात घे बाळा, कितीही काही झालं तरी सुद्धा तू जो विचार करतेस तो चुकीचा आहे. बाळा, तू शाळा व्हाय व्हायला पाहिजे म्हणून या गावात राहतेस, या गावाचं भलं व्हायला पाहिजे म्हणून तू स्वतःच्या स्वप्नांचा त्याग करतेस, पण जरा विचार कर, अगं हे सर्व तू लग्न करून सुद्धा करू शकतेस ना. तेव्हा इंदू शकुंतलाबाईंकडे बघतच बसते. इंदू शकुंतलाबाईंना बोलते, काय बोलताय तुम्ही काकी, मला खरंच कळत नाही. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, इंदू उगाचच आडून आडून बोलायची मला गरज वाटत नाही, मी स्पष्टच विचारते, गोपाळ तुला आवडतो की अधोक्षज? तेव्हा इंदू बोलते, काय बोलताय तुम्ही, अधोक्षज माझा फक्त एक बेस्ट फ्रेंड आहे. खरं सांगायचं तर मी माझ्या बेस्ट फ्रेंडसाठी काही करू शकते आणि गोपाळ म्हणाल तर गोपाळ माझं प्रेम आहे, मला त्याच्यासोबत लग्न करायचं आहे, त्याच्यासोबत आयुष्य घालवायचं आहे, त्याच्यासोबत संसार करायचा आहे. हे ऐकून मात्र व्यंकू महाराजांना खूपच मोठा धक्का बसतो. त्यावेळेला इंदू शकुंतलाबाईंना बोलते, काकी पण तुम्ही अधोक्षजचं का विचारलंस? त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू अधोक्षजचं तुझ्यावरती प्रेम आहे, त्याला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे. हे ऐकून मात्र इंदूला खूपच मोठा धक्का बसतो. इंदू बोलते, काय आदूच आणि माझ्यावरती प्रेम? अहो मी या गोष्टीचा कधी विचारच केला नाही. आदू फक्त आणि फक्त माझा मित्र आहे आणि मी मित्र म्हणूनच त्याच्याकडे बघत आले, मी कधीच त्याच्यासोबत संसार करण्याचा विचारच केला नाही. हे ऐकून मात्र शकुंतलाबाई इंदूला बोलतात, इंदू त्याचा गैरसमज आपल्याला दूर केला पाहिजे, अगं तो तुझ्यावरती प्रेम करतो इंदू. तेव्हा मात्र इंदू बोलते, आदूला कसं समजावू मी, जर का तो समजूनच घेतला नाही तर तर काय करू मी, मलाच कळत नाही. मला काही झालं तरी माझा बेस्ट फ्रेंड गमवायचा नाहीये व्यंकू महाराज, मला माझा बेस्ट फ्रेंड कायम पाहिजे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू आपल्याला अधोक्षजशी नीट बोलावं लागेल, त्याच्याशी जर का आपण नीट बोललो तरच सगळ्या गोष्टी सॉल्व्ह होतील. तेव्हा इंदू बोलते, असं झालं तर बरं होईल, नाहीतर सगळंच काही हातातून निघून जाईल, मला तर समजतच नाही की काय करावं ते. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, तू नको काळजी करूस, हा सगळा जो घोटाळा झालाय ना तो मी सोडवेन, माझी मुलं सुखात राहायला पाहिजेत एवढंच मला वाटतं, बाकी मला काही वाटत नाही. तेव्हा मात्र इंदू व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज मी खरंच सांगते, माझं फक्त आणि फक्त प्रेम गोपाळवरतीच आहे, अधोक्षज वरती नाही, प्लीज विश्वास ठेवा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच खुश होतात. त्यावेळेला शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना म्हणतात, आपल्या गोपाळची निवड अगदी योग्य आहे, ज्या मुलीला लहानपणापासून आपण वाढवलं, तिच्यावरती आपण संस्कार केले, तीच आता आपली सून होणार आहे. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू तू माझी सून होणार याचं मला याचा मला खरंच खूप आनंद आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज खरं सांगू का, तुमच्या छत्रछायेखाली मी कायम राहणार या गोष्टीचा मला आनंद आहे, पण तो गोपाळ खरंच सरबरीत झालाय. खरं सांगायचं तर त्याला काही गोष्टी कळतच नाही, त्याला कायमचं म्हणे मुंबईला स्थायिक व्हायचं आहे. आता काय करू मी, आडून आडून तो एकाच गोष्टीवरती अडलाय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, अगं गोपाळ हट्टी आहे, तुला माहिती आहे ना, त्यामुळे गोपाळशी बोलताना नीट समजूतदारपणानेच बोलावं लागेल. तू प्लीज समजून घे, तुला कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरज नाही, सगळं काही नीटच होईल. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, शकुंतले चला लग्नाच्या तयारीला लागा, गोपाळ आणि इंदूचं लग्न आहे. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, अहो मी तर भलेही लग्नाच्या तयारीला लागेन, पण काही झालं तरी सुद्धा अधूचं काय, शेवटी तो आपला मुलगा आहे आणि त्याला त्रास झालेला आपल्याला सहन होणार नाही. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, तू काळजी करू नकोस, मी आहे ना, मी सर्व काही नीट करेन, मी आदूला समजवेन आणि आदू समजून सुद्धा घेईल. अगं प्रेमात त्याग सुद्धा असतो हे त्याला पटेल आणि आपला आदू समजूतदार आहे. तेव्हा इंदू बोलते, पण व्यंकू महाराज माझी मैत्री नाही तुटली पाहिजे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, हो आता लवकरात लवकर सगळं काही नीटच होणार, कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर शकुंतलाबाई आणि व्यंकू महाराज इंदू आणि गोपाळचं लग्न लावू शकतील का? आणि समजा त्यांनी लावलं तरी अधोक्षज हे स्वीकारेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.